विश्व ट्वेंटी फोर न्यूज हरपल आपल्या करावा की विमुक्त भटक्यांचे गाडव डुकर खाल्ल्यानंतर डुकर खाल्लं का म्हणून मराठीच्या लोकांनी महाराष्ट्रात आम्हाला कितीतरी मारलेला आहे गावबंदी केलेली आहे आता डुकर खाणाऱ्या या भटक्या विमुक्ताच्या ताटामध्ये मराठा जेवणार का अगोदर आमच्याबरोबर बरोबर खायला या आमच्या बरोबर भीक मागायला या आमच्या बरोबर नंगी बैल घेऊन जरा नाचायला शिका तर भटक्या विमुक्तांमध्ये मराठा कुणबी म्हणून या नसता आम्हाला मारून टाकण्याचं महाराष्ट्राने नव नवषडयंत्र रचावं कारण भटक्या विमुक्तांचे लोक पहिल्यांदा ओबीसी मध्ये आलो आणि गावगाड्याच्या बाहेर राहणाऱ्या लोकांमध्ये आम्हाला सातत्यानं गावगाड्यात मारा मारणारे दगड गोटे मारणारे अजून सुद्धा संपलं नाही बीड मध्ये काल परवा आमच्या डोरी गोसायला मारलं नंदी बैलवाल्याला मारलं आणि म्हणून सगळे हत्याकांड झालं मला सांगा आता मराठ्यानं करायचं काय मराठ्याचा जेव्हा आम्ही अभ्यास केला महाराष्ट्रामध्ये एकोणतीस टक्के मराठे ऐंशी टक्के सवलती मिळवतात आमदारकीमध्ये खासदारकीमध्ये जर तुमचे तीस टक्के लोक ऐंशी टक्के जर आमदार खासदार असतात साखर कारखाने खा पंचाहत्तर टक्के यांच्या ताब्यात आहेत शिक्षण संस्था ऐंशी टक्के यांच्या ताब्यात आहे आणि सहकारी बँका एकोण ऐशी टक्के हे सहकारी बँका त्यांच्या ताब्यात आहे तुम्हाला कशा पद्धतीनं तुम्ही मागास वर्ग आहोत गरीबी हटावाचा कार्यक्रम आरक्षण नाही मागास वर्ग आयोगामध्ये जसं एखाद्या धोब्याला हे परताच्या परताचा माणूस दुसरा म्हणून थुंकतात धनगराला म्हणतात धनगर बसलं जेवाया त्याचा अपमान करतात धनगराचं येड बारा वाजेपर्यंत जात नाही म्हणतात वारकाचं तोंड बघून म्हणतात तोंड बघून म्हणतात आता हे मागास वर्गाचे निकष आहेत की अपमानास्पद वागणूक देतात म्हणून ओबीसी मागास वर्ग आहे भटक्या मुचे लोक मागास वर्ग आहे मग तुम्ही एवढे टक्केवारी वारी तुमची गरिबी जरूर असेल गरीबाला आर्थिक निकषावर सवलत द्यावी माझं तर म्हणणं दहा टक्के केंद्राची सवलत महाराष्ट्र राज्यांनी मराठ्यांना लागू करावी मराठ्यांनाच आर्थिक निकषावर दहा टक्के राखीव द्यावा आणि आमच्यामध्ये त्यांना येण्यास बंदी घालावं जेवढे त्यांनी सर्टिफिकेट या दोन महिन्यात वाटलेत म्हणजे आमच्यावर दबाव आणणं आम्हाला मारून टाकण्याचं षडयंत्र करण्यासारखं हे जे सर्टिफिकेट जे मराठ्यांना वाटत आहेत हे चुकीच आहे की ताबडतोब रद्द करावं आणि भटक्या विमुक्तांचा जोपर्यंत प्रश्न महाराष्ट्रात ओबीसी मध्ये आहे तोपर्यंत एकही मराठा माणूस कुठल्याही अंगाने ओबीसी मध्ये येता कामा नये कारण ओबीसीत आलं की वडार कैकाडी बेलदार रामूशाला सुद्धा कुणी निवडून या महाराष्ट्र जिल्हा परिषदला ग्रामपंचायतला येणार ये नाही आणि छगन भुजबळ हा एकटा नाही आम्ही तानू तानू बुक्की न मारणारे लोक आहोत भटक्या विमुक्तांचे आणि आम्ही डाके घालतो खायला नाही तर आम्ही भीक नाही मागत आम्ही पण त्या तयारीत आहोत तर आता यापुढे छगन भुजबळ असो प्रकाशांना शेंडगे असो आता यांना जर कोणी धमक्या दिल्या तर भटक्या विमुक्तांचे लोक सर्व ओबीसीच्या खांद्याला खांदा लावून बाहेर उतरतील तेव्हा मराठा राज नी, आता जाणीवपूर्वक राजकीय लोक शरद पवार साहेबांनी आणि मराठ्याच्या पुढारींनी पहिल्यांदा विचार करावा की भटक्या विमुक्तांच्या थाटामध्ये मराठ्यांना जीव घालायचं का आणि उभीसी ना तर आता यापुढे आम्ही एवढा सरकारला इशारा देऊ शकतो की प्रकाशांना शेंडगे जनमोर्चा आम्ही भटक्या विमुक्तांचे लोक आज राज्यातील महत्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला युट्यूबवर वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा